आंबेगाव तालुक्यातील मंचर नगरपंचायतीला माझी वसुंधरा या महत्त्वाकांक्षी अभियानांतर्गत केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल सन्मानित करण्यात आले. IFAT India या आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर मंचर नगरपंचायतीचा गौरव करण्यात आला. हा गौरव समारंभ पर्यावरण आणि वातावरणीय बदल विभाग व महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था मुंबई, महाराष्ट्र एन्व्हायरमेंटल सॅनिटेशन कोॲलिशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. यावेळी नगरपंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोविंद जाधव यांनी माहिती दिली की, मंचर नगरपंचायतीने माझी वसुंधरा अभियानांतर्गत केलेले वृक्षारोपण, लागवड आणि पर्यावरणासंबंधीचे इतर उत्कृष्ट कार्य विचारात घेऊन हा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला आहे. नगरपंचायतीच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे पर्यावरणाच्या क्षेत्रात ही महत्त्वपूर्ण कामगिरी नोंदवता आली. मंचर नगरपंचायतीच्या या चांगल्या कामगिरीबद्दल मुख्य कार्यकारी अधिकारी गोविंद जाधव यांच्यासह सर्व अधिकारी, कर्मचारी आणि पदाधिकारी यांचे सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे. या पुरस्कारामुळे मंचर नगरपंचायतीचा लौकिक वाढला आहे.
सर, नमस्कार.
नमस्कार.
या ठिकाणी जो पुरस्कार ठेवलेला आहे सर, कशा संदर्भात भेटलेला आहे, काय आहे ते सांगा.
हा जो काही पुरस्कार आपल्याला मिळालेला आहे मंचर नगर पंचायतला 14 ऑक्टोबर 2025 रोजी IFAT India आणि अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था मुंबई, MPCB आणि माझी वसुंधरा अभियान संचालनालय यांच्यामार्फत मंचर नगर पंचायतला माझी वसुंधरा अभियानमध्ये जे काही आपण पर्यावरण रक्षणाचं, वृक्षारोपणाचं काम केलेलं आहे, त्याच्यासाठी मंचर नगर पंचायतला पुरस्कृत करण्यात आलेला आहे. आणि अभिमानानं सांगावं असं वाटतं की मंचर नगर पंचायत एकमेव आहे की ज्याला वायू घटकामध्ये हा पुरस्कार आपल्याला आता मिळालेला आहे.